नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, T V ten. मित्रांनो, पत्रकार आम्ही लोक जे आहे आम्ही दुसऱ्यांच्या मुलाखती घेत असतो. आजही मी मुलाखत घेणार आहे, पण मी आज मुलाखत घेणार आहे एका दुसऱ्या पत्रकाराची, Jyotiee Gaikwad. Puneri Awazz म्हणून तिचं यूट्यूब चॅनल आहे.
नमस्कार, तुम्ही पाहताय पुणेरी आवाज.
आणि मी आता हे पत्रकारांची मुलाखती घेणार आहे, त्यातली ही पहिली आहे. आणि पहिली ह्यासाठी आहे की तिचा जो सबस्क्रायबरचा प्रवास आहे तो माझ्या डोळ्या देखत मी साधारणतः सहा सात महिन्यामध्ये हा पिरियडमध्ये झालेला आहे. पाच हजारपासनं ते पन्नास हजार, हाफ सेंचुरी, ही मोठी म्हणजे तुम्ही कुठल्या यूट्यूबरला विचारलं ना तर ही फार मोठी लीप आहे. आणि हे तर त्यांना हवं असतं, त्यांना एक वेळ पैसे नको, जेवण नको, पण सबस्क्रायबर हवे असतात. तर आज कोण आहे ज्योती गायकवाड आणि काय आहे हे पुणेरी आवाज, तिचं पिल्लू, याच्याबद्दल तिच्याकडे आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न हाच आहे, पाच ते पन्नास ये जादू आपने कैसे हासिल किया?
खरं तर सगळ्यात पहिले खूप खूप अभिनंदन सर, तुम्ही मला बोलवलं आणि तुमच्या चॅनलवरती इंट्रोड्यूस करून देत आहात, तुम्ही माझ्याशी संवाद साधताय. कारण तुम्हाला माहिती आहे आपलं जे रोजचं रुटीन आहे खूप बिझी असतं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही फक्त बातम्या आणि बातम्या कव्हर करत असता. त्या बातम्यांच्या व्यतिरिक्त जर कुणी माझी मुलाखत घेत आहे आणि हे खूप युनिक कन्सेप्ट आहे आणि खूप वेगळी कन्सेप्ट आहे, सो त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही म्हणात मगाशी की काय सिक्रेट आहे पाच ते पन्नास, सिक्रेट असं काही नसतं सर.
हम्म, हां,
मी तुम्हाला सांगितलं की माझ्या स्टोरीजला मी थोडं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते. मग ते आता व्हॉइस ओव्हर सारखी छोटीशी गोष्ट जरी असली मी स्वतः व्हॉइस ओव्हर करते, एडिटिंग मी स्वतः करते बऱ्याचदा.
क्या बात है. अच्छा,
काही लाईव्हचे सेटअप मी घरी करून ठेवलेत लॅपटॉपवरती, पण मी माझ्या बातमीला किंवा हो माझ्या माझ्या स्टोरीला मी स्वतः माझा एक टच देते की ते काहीतरी वाटलं पाहिजे युनिक.
हम्म, अच्छा, प्रीसेट्स करून ठेवलेले आहेत. बर बर, हां, बर,
कारण आता सगळीकडे बातम्या असतात, सगळीकडे सेम स्टोरीज असतात, पण आपण प्रत्येक वेळेला आपण सेम नाही देऊ शकत, काहीतरी त्यात युनिक पाहिजे.
सगळं, हां, आपलं चेंज काय, वेगळं काय? एक्झॅक्ट, Very good.
So मी मुलाखतीचं असेल, लोकांशी भेटणं असेल, लोकांकडनं एखादी माहिती काढून घेणं असेल, आणि तो ती माझ्या स्किल्स पण आहे, कारण मी मला लोकांशी बोलायलाच मुळात खूप आवडतं.
हम्म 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 अगदी अगदी,
सो मी माझ्या पॅशन्सला पॅशनलाच मी माझं काम बनवलं आहे आता.
क्या बात आहे, वा.
सो आणि आत्ता तर राजकारण आपल्याकडे माहिती आहे.
म्हणजे चेहऱ्यावर सुद्धा दिसतं की तू एन्जॉय करतेस.
येस, मी माझं काम एन्जॉय करते.
हां, तू एन्जॉय करतेस आणि मग साईड बाय साईड ते करिअर होते, असं असं मला तरी वाटतं.
अगदी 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 अगदी. म्हणजे करिअर आणि माझी आवड हे एकच आहे.
एक्झॅक्टली. बर, वा,
<laughs> आता पुणेरी आवाजची स्टोरी अशी आहे की दोन हजार आठमध्ये मी ज्या केबल नेटवर्कसाठी काम करत होते तिथे माझा एक छोटासा सेगमेंट होता पंधरा मिनिटांचा केबल नेटवर्क, त्याच्यामध्ये मी पुणेकरांच्या बाईट्स घेत होते की हा असेल कदाचित.
हां, बर, हां, बर, आहे का त्याचा व्हिडिओ आहे का? बर,
तर पुणेकरांना करंट स्टोरीजवरती काय मत आहे, तर मी जाऊन लोकांमध्ये बोलायचे.
क्या बात है, बर,
त्या सेगमेंटचं नाव पुणेरी आवाज होतं.
सो <laughs> त्या सेगमेंटचं नाव पुणेरी आवाज होतं.
काय बर, अच्छा, वा वा, बर,
आणि मग मी जेव्हा यूट्यूब सुरू केलं तेव्हा मला वाटलं की यार ही माझी सुरुवात होती त्या काळातली, लोकांशी मी त्यांनी बोलायची.
हां, बर, हां, नाही पण कॉपीराईटचा प्रश्न.
नाही नाही नाही, ते सेगमेंटचं नाव होतं.
<laughs> बर बर, हां, सेगमेंट होतं, बर, ओके, फार छान, अच्छा,
सो ते नाव मी कॅच केलं आणि मी त्या नावाने पुणेरी आवाज सुरू केलं. <laughs>
बर. दुसरा तुला बघितल्यानंतर प्रेक्षकांच्या मनात येणारा प्रश्न आहे की एक महिला आहे आणि पत्रकारिता मी पाहिलेलं आहे, एक पुरुष म्हणून पाहिलेलं आहे, इतकं सोपं काम नाही आहे, तू कसं मॅनेज करते हा पहिला एक प्रश्न आहे.
हो
आणि एन्जॉय करते ते तर आहेच.
हो हो
आणि दुसरं म्हणजे दुसरा प्रश्न परत आहे, जागतिक एक प्रश्न आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तर एका यशस्वी स्त्रीच्या मागं
हो <laughs> एक पुरुष आहे.
तुझा पुरुष कितपत आहे याबद्दल मला आम्हाला ऐकायला आवडेल.
खरंच आहे, खरंच. नक्की नक्की नक्की.
हम्म.
तर कसं आहे, महिला म्हणून तुम्हाला पत्रकारितेमध्ये काही गोष्टी फेस कराव्या लागतात ज्या मलाही फेस कराव्या लागल्या.
हम्म. हम्म.
म्हणजे मी तर माझं शहर बदललं होतं, म्हणजे मी औरंगाबादवरनं पुण्यात आले तेव्हा मला सुरुवातीला बऱ्याच गोष्टीला फेस करावं लागलं.
अच्छा
मग त्यात नकार पचवणं पण आलं, खूप लोकांनी मला नाकारलेलं पण आहे.
अच्छा, बर, हां हां,
<laughs> म्हणजे पण जेव्हा काही लोकांना कळलं की ही मुलगी चांगलं काम करते, इंटरव्ह्यू चांगले करते, तर मला काम मिळत गेलं.
हम्म.
आणि तुम्ही म्हणालात की म्हणतो ना आपण, जसं तुम्ही मला बघताय की हिने पाच हजारापासून पन्नास केलं, ते माझ्यासाठी यश आहे छोटं.
हम्म. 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 हम्म.
पण ह्या छोट्या छोट्या यशापर्यंत पोहोचणं पण आपल्याला एक हे असतं ना की घर सांभाळा.
हम्म. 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 हा हा, माझा प्रश्न तोच आहे की एका महिलेला स्वयंपाक, मूल बाळ हे चुकलेलं नाहीये, तर हे कसं मॅनेज करते?
<laughs> हो हो हो, त्या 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 बाबतीत मी खूप नशीबवान आहे असं म्हणूयात.
बर, ओके,
माझे हजबंड आहेत सिव्हिल इंजिनियर आहेत आणि सुरुवातीच्या काळामध्ये कोविडमध्ये त्यांच्याकडे वर्क फ्रॉम होम होतं.
हो, बर, अच्छा, काम होतं, अच्छा, बर, गुड, वा.
सो ते घरून काम करायचे. हो, घरून काम करायचे. सो मी माझं काम सांभाळून आम्ही वेळ तर द्यायचो, पण मग ते स्वयंपाकासाठी अडून बसणारा माझा नवरा नाही.
मग स्वतः
तो हां, तो म्हणतो आप चली जाइए, मैं करके रखता हूँ आपके लिए.
क्या बात है.
<laughs>
माझा पहिला परत बेसिक प्रश्न आहे की पत्रकारिता, तू जर्नलिझम केलं, हे का करावं वाटलं?
हां
जरा वडिलांचं, आई वडिलांचं बॅकग्राऊंड आणि भाऊ बहीण कसे आहेत नाही आहेत ह्याच्याबद्दल थोडक्यात सांग.
हां, मी येस येस येस.
हम्म.
माझं वडिलांकडचं बॅकग्राऊंड खूप छान आहे.
हम्म. हम्म.
बाबा स्कूल टीचर होते, म्हणजे केंद्रीय मुख्याध्यापक होते.
वा, शिक्षक, वा,
आणि आम्ही तिघी बहिणी आहोत आणि एक भाऊ आहे आमचा.
अच्छा,
सो मोठी ताई वेल सेटल्ड होती, मी सेकंड नंबर आहे.
बर, हां, अच्छा, बर,
तिन्ही जर्नलिझम केलं होतं औरंगाबादलाच आणि मीही औरंगाबादलाच जर्नलिझम केलं.
व
मग जर्नलिझम करण्याचं माझं मुख्य रिझन होतं त्या काळामध्ये, मी दोन हजार तीनची पासआउट आहे.
हां, अच्छा, दोन हजार तीन,
सो त्या काळामध्ये असं होतं की जनसंपर्क अधिकारी ही एक चांगली पोस्ट वाटायची सरकारी, त्यासाठी मी जर्नलिझमची डिग्री घेतली होती.
बर, त्यासाठी ते ते लागत होतं, अच्छा,
मी सायन्स बॅक बॅकग्राऊंडची, मी बी एस सी कंप्लीट केलं होतं, नंतर जर्नलिझम केलं.
बर बर बर,
सो मी उद्देश माझा असं होता की मी पी आर ओ होणार, जनसंपर्क अधिकारी होणार, असं म्हणून मी जर्नलिझम केलं होतं.
अच्छा, बर,
पण नंतर त्याच काळामध्ये म्हणजे दोन हजार चार चार आणि पाचच्या काळामध्ये खूप साऱ्या वृत्तवाहिन्या पण आल्या होत्या.
अच्छा, हो बरोबर, त्यावेळी हां, येस,
तर मग नंतर मी थोडं हे केलं की यास आपल्याला चॅनलमध्ये पण चांगला स्कोप आहे, सो आपण ते करू शकतो.
हां, बर,
पण ते असं होतं की सगळ्या चॅनलच्या वृत्तवाहिन्यांचे ऑफिसेस मुंबईला होते आणि मुंबई माझ्या हो आणि मुंबई माझ्या इतकं आवाक्यातलं नाहीये, म्हणजे मला मुंबई शहरच आवडत नाही.
हां, दोन हजार चार पाचची गोष्ट सांगतेस तू. हां, बर, अच्छा, सेम,
मी ज्या स्वभावाची आहे, मला शांत शहर, मला सोशल असं वातावरण, ते पुण्यात होतं.
Very good. Pune Pune खूप आवडतं.
<laughs> म्हणून मी असं ठरवलं की आपल्याला पुण्यात जे काम मिळेल ते आपण करूयात, मुंबई आपण टाळूयात.
बर बर बर, अच्छा.
आणि मी त्या काळात मुंबई टाळलं होतं, असं केलं.
आता तुझ्याबद्दल थोडंसं कळालेलं आहे, बॅकग्राऊंड कळालेलं आहे. मला काय म्हणायचं की ह्या क्षेत्रामध्ये यायला आता तुझी इंटरव्ह्यू झाल्यानंतर बरेच जण उत्सुक असतील, तर त्यांना तू काय सांगशील की एका महिलेनं या क्षेत्रामध्ये येताना काय काय प्रसंगांना तोंड द्यावं लागतं किंवा काय काय चॅलेंजेस असतात, काय त्यांनी करावं, काय पूर्वतयारी करावी आणि काय करू नये, ह्याबद्दल सांग तुझ्या मतातून.
हो नक्कीच, तर नक्कीच. तर यूट्यूब हे असं एक माध्यम आहे आपल्याकडे की ज्यांनी म्हणूयात की वृत्तपत्र असतील, मोठे मोठे मीडिया हाऊस असतील, यांची मोनोपोली टाळली आहे असं म्हणूयात आपण.
हां, म्हणजे ब्रेक केली, शॅकल ब्रेक केले, आईस ब्रेकिंग, क्या बात है.
कारण शायकल ब्रेक केलं, कारण का काही लोक, काही ग्रुपची अशी लोक ज्यांच्या ओळखी आहेत पुढेपर्यंत, अशीच लोक तिथपर्यंत पोहोचत होते.
हां हां,
पण यूट्यूबने हे सगळं बायपास केलं, संपून टाकलं.
बर, संपूर्ण टाकलं. <laughs> बरं, मला आता तरीचा विषय, ज्योती गायकवाड म्हटलं तर मी तिच्या इंटरव्ह्यू घेण्याची पद्धत पाहिलेली आहे, तर ह्या पद्ध ह्या प्रकारासाठी तू काही तयारी करतेस का आणि तुला कळतंय का की तू कशी त्यांच्या पोटात शिरते आणि त्यांना तर कळत नाही, तुला कळतं का ते, आणि हे तू हे तू पुरस्काराने तशी तयारी केली आहेस का, असं मला सांग.
हो हो. सर खरं सांगू का, जेव्हा जर्नलिझम पासआउट झाले तेव्हा तर आपल्याला पुस्तकी ज्ञान असतं, ते ज्ञान कुठेही उपयोगी पडत नाही.
बरोबर आहे,
मी अगदी खरं सांगते, पुस्तकी ज्ञान तुमच्या उपयोगी पडत नाही.
एक नंबर.
जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष काम करता, लोकांमध्ये जाता, लोकांशी बोलता, सेम तेच काम करता.
सगळ्या क्षेत्रामध्ये बरोबर आहे. हां, येस येस, हां,
मी जेव्हा पुण्यामध्ये आलो होते तेव्हा मी फक्त मुलाखतीची सदरं चालवली होती प्रत्येक चॅनलला.
बर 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 बर,
मग तो राजकारणी असेल, समाजसुधारक असेल, कुणी खेळाडू असेल, इव्हन रस्त्यावरची झाडू मारणारी जी स्त्री असेल तिची सुद्धा मुलाखत घेतलेली.
तिची सुरा घेतलीस आहे का ते रेकॉर्डिंग आहे तुझ्या चॅनलवर आहे?
खड्डा खोदणं, हो सगळे माझ्याकडे रेकॉर्ड ठेवले. आत्ता चॅनलवरती नाहीये पण ते जुने आहेत आहेत.
तुझ्याकडे आहे? हां,
सो माझ्या सोशल मीडिया हँडलवरती हे तुम्हाला सापडेल. म्हणजे मी तेव्हा असं म्हणायची की जेवढा कॉमन सर्वसामान्य माणूस आहे त्याला प्रसिद्धी आपण दिली पाहिजे, की त्याच्या समस्या काय.
क्या बात है.
आता मोठी चॅनल एखाद्या उद्योगपतीला दाखवेल किंवा एखाद्या मोठ्या शेतकऱ्याला दाखवेल, पण जो शेतात काम करतोय प्रत्यक्ष पाचशे रुपये मजुरीवरती किंवा त्याला मिळतच नाही.
हम्म हम्म त्याचं कसं लाईफ आहे आणि त्याचं संबंध.
तर मी हां मी पत्रकारितेत मुळात त्याच उद्देशाने आले होते की ज्या लोकांना प्रसिद्धी मिळत नाही ना अशा लोकांकडे आपण जाऊयात की ज्यांना खरंच प्रसिद्धी माध्यमांपासून ते खूप दूर आहे, म्हणजे कधी प्रसिद्धी माध्यम तिथे पोहोचलेलेच नाहीये.
हां, बर, हम्म, वा वा वा,
सो त्यासाठी मी हे पुणेरी आवाज डेव्हलप केलं होतं माझं खरं तर. आणि मला वाटतं की मी बऱ्याचशा याच्यात सक्सेस झाली आहे. मी अशा काही स्टोरीज केल्या आहेत की जिथे दुसरे माध्यमं पोहोचले नाही पण मी पोहोचले आणि मी करते ते.
नक्कीच नक्कीच, क्या बात है, क्या बात.
आहे मला.
असं मुलाखत घेणाऱ्याने जर विसरलं ना की आपल्यासमोर कॅमेरा आहे, तर ही मुलाखत किंवा त्या माणसाशी बोलणं, आपलेपणाने बोलणं, म्हणजे समोर जो बसलाय की त्याला काहीतरी प्रॉब्लेम म्हणून तो तुमच्याशी बोलतोय.
हा. हम्म. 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 हम्म.
सो कॅमेरा विसरा, माईक विसरा आणि त्या माणसाशी आपलेपणाने बोला.
क्या बात है, ती खरी.
ती मुलाखत सक्सेसफुल होते, खरी होते, लोकांनाही पटते.
हम्म.
आणि मुळात माझा एक आणखीन एक फंडा आहे की मी दिखाऊपणा नाही करत माझ्या कुठल्या व्हिडिओमध्ये.
हृदयात पोचते. हा, माझं काय म्हणायचं आहे की हे तुझ्यात उपजत होतं का आणि का तू म्हणजे ते अक्वायर केलंस, ह्याच्याबद्दल जरा सांग.
नाही उपजत अस नाही उपजत असं नाही सर. मला आता ह्या क्षेत्रामध्ये सतरा वर्ष होतात.
बर
सो सतरा वर्षामध्ये मी काही गोष्टी शिकली आहे की आपल्याला कुठे काय बोललं नाही पाहिजे आणि कुठं बोललं गेलं पाहिजे.
बर अच्छा बर
सो तुम्ही माणसं बघत जातात आणि आपलं हे एकमेव असं क्षेत्र आहे जिथे तुमचा रोज माणसाशी संपर्क होतो, रोज नवीन माणसं असतात, म्हणजे काम करणारे काही लोक सोबतचे असतातच, पण रोज नवीन प्रेस कॉन्फरन्स, रोज नवीन लोक आहेत आणि अशा लोकांसमोर तुम्ही कसं फेस करता, कसं बोलता, त्यांच्याशी कसं डील करता, ह्या गोष्टी तुम्हाला यायला लागतात, शिकायला लागतात आणि ते होत गेलं माझ्यासोबत.
बर बर हा, रोज नवीन माणूस, नवीन मुद्दा. हम्म. हा, अगदी. वा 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 वा.
आणि आता मलाही खरंच हे छान वाटतं की मी एखाद्या माणसासोबत चांगलं बोलू शकते, फ्रँकली बोलू शकते. इव्हन माझे कितीतरी इंटरव्ह्यू झालेत, ते मला नंतर सांगतात की अगं मी तर कधीच मीडियासमोर बोलत नाही, पण तू मला बोलतं गेलंस.
हम्म
पण म्हटलं मी मीडिया म्हणून बोलत नव्हते तुमच्यासोबत, एक माणूस म्हणून बोलत होते आणि म्हणून तुम्ही बोललात माझ्यासोबत.
हम्म हम्म. क्या बात आहे.
<laughs>
नाही, मी तुझी काल परवाची एक म्हणजे मुलाखत घेतलेली बघितली, ती काहीतरी लहान मुलांचे पुस्तक लिहिलेलं असं काहीतरी मुंग मांगली का असं काहीतरी ते नाव होतं, मला एक्झॅक्टली माहित नाही.
हा हो हो, त्या लेखिका होत्या. हा हा, देवयानी मॅडम, देवयानी मॅडम.
हां, तर ती तेच म्हणली की मला उलट मोठ्यांशी बोलायची सवय नाही आहे, मी मला लहानाची सवय.
हा, सवय नाही. <laughs>
और मैं वैसे बहुत हिचकती हूँ ऐसे साक्षात्कार में या इंटरव्यू में, <laughs> पर बच्चों के साथ मैं भी बच्चा बन जाती हूँ.
गुड.
आता एक बरेच माहिती तर मिळाली सिरियसलीचा, एक मज्जा म्हणून एखादा फसलेला इंटरव्ह्यू किंवा एखादा एखादी घटना कुठलीही मज्जा म्हणून आपल्या प्रेक्षकांसाठी.
येस येस हा हा, फस फसले फसलेले इंटरव्ह्यू फक्त हे सांगेल, आत्ताच सांगते डिजिटल माध्यमामध्ये काय होतं की बऱ्याच वेळेला तुम्हाला ऑन फील्ड माणसं नसतात अवेलेबल कॅमेरा करायला. बरं तुम्ही स्वतःच सगळं करताय, आत्ता माझ्याकडे माणूस नाहीये कॅमेरा करायला.
हम्म. बर
सो मी बऱ्याच वेळेला मित्रमैत्रिणी म्हणते की तू कर किंवा तू घे.
बर
आता आपल्याकडे निवडणुकीचं वारं आहे, सो बऱ्याच वेळेला मी नॉर्मल कुणी माणूस दिसला की दादा माझा कॅमेरा कर, असं मी करते.
हा आहे हो, ते तर मी येणारच आहे.
पण ह्या वेळेला काय होतं, असं जर तुम्ही रँडमली काम करत गेला की तुमचा टेक्निकल इश्यूज होतात, जसं की आवाज नाही येणं, कॅमेरा हलणं, मग तो अख्खा इंटरव्ह्यू तुम्ही जी पंधरा वीस मिनिटं मेहनत केलेली असते ती वाया जाते.
अच्छा, बर बर, असं झालेलं आहे
माझ्यासोबत झालेलं आहे. <laughs> आणि हां, नाही व्यक्ती असं नाही, पण बऱ्याच वेळेला आम्ही बाईट करतो, त्याचा आवाज गेलेला असतो किंवा खूप चांगली फ्रेम लागली आहे आणि चांगला इंटरव्ह्यू झाला आहे, पूर्ण पंधरा मिनिटं तुम्ही बोललात, घरी जाऊन कळलं की अरे तो गेलेला नाही आहे.
एखाद्या मोठ्या कुठल्या म्हणजे कुठल्या व्यक्तीचं? हा हा हं. बर. हां, घरी जाऊन बघितलं. हां हां,
सो मी आता टेक्निकली थोडं स्वतःला अवेअर ठेवण्याचा प्रयत्न करते, सगळ्या गोष्टी अप टू डेट आहे का बघण्याचा प्रयत्न करते.
वा बर, हां,
आणि मी माझ्या युट्यूबर्सला, येणाऱ्या युट्यूबर्सलाही सांगते की हे सगळं असलं पाहिजे, तुमचा माईक चांगला असलं पाहिजे, कॅमेरा खूप चांगला असला पाहिजे, कॅमेरा करणारा नसेल पण स्वतः करत असाल तर तुमच्याकडे स्टँड असलं पाहिजे.
हम्म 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 बर बर,
काय बेसिक गोष्टी असलं की तुम्ही चांगले युट्यूबर्स बनवू शकता.
अच्छा. तर बऱ्यापैकी माहिती कळलेली आहे, पण माझ्या असं लक्षात आलं आहे की हा म्हणजे माझ्याच चॅनलसाठी आणि माझ्या स्वतःसाठी एका इंटरव्ह्यूमध्ये माझं भागणार नाही आहे की तू जेवढी ओपन होतीस तेवढा म्हणजे महिलांना पत्रकारिता क्षेत्रामध्ये यायला खूप फायदा होणार आहे. तर मग मी आता शेवटच्या प्रश्नाकडे येतो, कारण का तुला परत आता निवडणुकीचं वातावरण चालू आहे, तर त्याच विषयावर मी येतो की पॉलिटिक्स यामध्ये तुझा कितपत इंटरेस्ट आहे, कारण का तुझे एवढे बाईट्स आहेत ना, दोनच माणसं माझ्या ओळखीमधले ॲक्टिव्ह आहेत, एक राजेश माने आणि दुसरी ज्योती गायकवाड.
हो सध्या हो
तर इतके, आणि तू त्यामध्ये सगळ्यांनाच मागं टाकलेले, तुझे मला वाटतं दिवसात तीन चार तीन चार पडत असतात, तर हे कसं तू मॅनेज करते, तू तिथं जातेस कशी काय, तो त्यातले दोन तीन इंटरव्ह्यू असतात, काय काय पोस्ट येत असतील ते it's okay.
हो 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 हो
पण तुझा पहिला प्रश्न माझा आहे की पॉलिटिक्समध्ये तुला कितपत इंटरेस्ट आहे आणि पुढचं ह्या तुझा यूट्यूब चॅनलला तू काय म्हणून, म्हणजे आता तर तो न्यूज चॅनल म्हणूनच आहे, तर याला तू म्हणजे पुढे असंच प्रोजेक्ट करणार आहेस, कारण पुढचे काय प्लॅन्स आहेत पुणेरी आवाजचे?
हां हो. तुम्ही राजकारणाचा प्रश्न विचारला मला.
अगदी.
मला राजकारणात मी काही लहानपणीपासून मला त्याची आवड किंवा काय, मी अगदी मिडल क्लास साध्या घरातली मुलगी आहे, सो आम्हाला राजकारण असं दूर होतं अगदी.
अच्छा,
पण जेव्हा तुम्ही एखाद्या शहरामध्ये काम करता त्या शहराचा अव अवतीभोवतीचा सगळा परिसर, जॉग्राफी, ते सगळं राजकारणाशी जोडलेलं असतं.
एकदम बरोबर,
आणि आत्ताची ही सगळी लोकं आहेत, आत्ता जे विद्यमान आमदार आहेत किंवा होऊ घातलेले आमदार आहेत, हे कधीतरी नगरसेवक राहिलेले. सो मी गेली चार चार ते पाच वर्ष मी महानगरपालिका बघत होते, हे बीट हां.
अगदी बरोबर, त्यांच्याही संबंध. बर, pune महानगरपालिका तू होतीस, बर, वा.
सो मी pune महानगरपालिकेचं रिपोर्टिंग करायचे
हा कधीचा काळ आहे?
कोविडच्या आधीचा काळ म्हणूयात आपण.
आधीचा काळ, बर बर,
सो त्याच्यामुळे ही सगळी लोकं ओळखीतली आहेत.
क्या बात, सगळे, हा, हम्म, हा, बर,
आत्ता जे विद्यमान आमदार आहेत किंवा होऊ घातलेले आमदार आहेत, ही सगळी लोकं ओळखीतली आहेत. आणि त्याच्यामुळे काय होतं की मी एखादं आता सपोज तुम्ही एखादं काम करायला गेलात किंवा एखादं रिपोर्टिंग करायला गेलात की तुम्ही तेच करता, माझं तसं नाही आहे.
हम्म, कम्फर्टेबल, हम्म, हां हां,
मी एखादी स्टोरी करायला गेले किंवा आता मला सांगितलं की बाबा अमुक अमुक याची रॅली आहे, तर मी फक्त रॅली कव्हर नाही करत, रॅलीच्या अवतीभोवती काय चाललंय किंवा तिथे बायका आहेत का, त्यांचं काय, त्यांच्याशी काय बोलता येईल, तर ह्या तीन चार स्टोरीज करून मी घरी येते, म्हणून त्याप्रमाणे माझे व्हिडिओज पडतायत.
बर बर
म्हणजे एका रॅलीला गेलं तर मी तीन चार हां
बर, म्हणजे तू हा की त्यातनंच ते जे एक टाकण्यापेक्षा दोन तीन तुकडे त्यातनंच वेगवेगळं, हां, वा.
तीन तीन चार हा वेगवेगळ्या अँगलनी स्टोरीज करून ते टाकत असते, ते मी करते.
नाही नाही, हे फार गरजेचं आहे की एकाच इव्हेंटला सुद्धा वेगवेगळ्या अँगलमधनं वेगवेगळे ॲस्पेक्ट असतात त्याचे.
हो नक्की.
टी व्ही टेनच्या आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
टी व्ही टेनच्या प्रेक्षकांना मी हे सांगेल की अ, आम्ही जे प्रयत्न करत असतो फील्डवरती दिवसभर तुमच्यापर्यंत बातमी पोहोचवण्याचं असेल, एखाद्या व्यक्तीला पोहोचणं असेल मुलाखतीच्या रेफरन्सने, तर आमच्या एफर्ट्सला तुम्ही अ, होकारात्मक असेल, नकारात्मक असेल, काहीही कमेंट द्यायला हव्यात. दुसरी गोष्ट, त्याला तुम्हाला वाटलं की नाही बाबा हे एखादा व्हिडिओ नाही चांगला झाला आहे, तर तुम्ही ते सांगा, डिसलाईक करा किंवा लाईक करा, हे आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे अ, हे टू वे असलं पाहिजे एखादं माध्यम, की जसं प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचतोय, प्रेक्षक पण आमच्यापर्यंत पोहोचतायत की नाही यासाठी अ, प्रेक्षकांनी पण तेवढा सहभाग घेतला पाहिजे.
वा,
सो ते मी सांगेन. <laughs> हां, टी व्ही टेनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका.
टी व्ही टेनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
Thank you.
मित्रांनो, हा या इंटरव्ह्यूचा उद्देश हाच होता की कमीत कमी दोन चॅनल तरी आम्ही म्हणजे प्रमोशनला मी मानतो. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मनापासून सांगतो, पुणेरी आवाज तुम्ही त्यातलं कुठलंही काढून बघा. विशेष करून आता जे पुण्यातलं जे काही निवडणूक चालू आहे ना, त्याच्याबद्दलची माझ्या मते, माझ्या बघण्यामध्ये तर हे हिच्या एवढी धडपडत जाऊन इंटरव्ह्यू घेणारी मी पाहिलेली नाही आहे. तर मला निवडणुकीचं कळायचं असेल तर ते बघा, तिच्या इंटरव्ह्यूची पद्धत बघा आणि पुणेरी आवाजला लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब. सबस्क्राईब म्हणजे आमचं ते खाद्य आहे, आमचा सपोर्ट आहे तो, तर हे जरूर करा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत होता T V ten.
Thank you.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.